बघा, तीनशेच्या चाळीस टक्के अधिक m च्या वीस टक्के बरोबर दोनशे, तर m बराबर किती असा प्रश्न आहे. लक्ष द्या, लक्ष द्या. तीनशे च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह चाळीस टक्के कसे मांडायचे? चाळीस छेदस्थानी शंभर अधिक चिन्ह यम परत च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह वीस टक्के कसे मांडायचे? वीस छेदस्थानी शंभर बराबर दोनशे. ओके, आता बघा दोन शून्याला दोन शून्य गायब, तीन आणि चाळीसचा गुणाकार तीन गुणिला चाळीस, हे एक उरले उरू द्या, ते लिहिले नाही तरी चालते. ओके, इथं अधिक चिन्ह भाग द्या, हा वीस एक वीस वीस पंचे शंभर, हे यम गुणिला एक, एक यम लिहिणं काय आणि स्पेशल यम एकटा लिहिणं काय सारखंच. छेदस्थानी पाच, समोर हे दोनशे. आता लक्ष द्या, हा गुणाकार एकशे वीस अधिक यम छेदस्थानी पाच, समोर हे दोनशे. लक्ष द्या, हा लेकरांनो पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. याचं प्रथमतः अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करा. ते कसं? छेदाने पूर्णांकाला गुणा म्हणजे पाच गुणिला एकशे वीस अधिक असेल तर त्यामध्ये अंश मिळवा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा, समोर दोनशे. ओके, हा गुणाकार सहाशे सर अधिक यम छेदस्थानी पाच, समोर दोनशे. आता सहाशे अधिक यम एकटे करा, दोनशेकडे जाताना हे पाच गुणीला लिहावे लागतात, कारण संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना भागीला असेल गुणीला मांडावी लागते. आता सहाशे अधिक यम बराबर हा गुणाकार किती हो? हजार. ओके, आता मित्रांनो यमला एकटं करू, एक हजारकडे जाताना हे अधिक स्वरूपात असलेले सहाशे वजा स्वरूपात मांडावे लागतात, कारण संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अधिक असेल वजा मांडावी लागते. यम बराबर ही वजाबाकी, यम बराबर काय, तर ही वजाबाकी किती वाटल्यास पुन्हा लिहू, एक हजार वजा सहाशे, ही वजाबाकी लेकरांनो चारशे. यमची किंमत प्रश्नात विचारली होती, यम म्हणजे किती? यम म्हणजे चारशे. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.